राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षीसुद्धा शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिर आज शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संपन्न झाले. पुणे अंधजन मंडळाचे एच व्ही देसाई नेत्र रुग्णालयाचे नेत्र तपासणी केंद्र राहुरी यांच्या संयुक्त विद्यमाने या नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टचे उपाध्यक्ष माननीय श्री भारत वारुळे तसेच डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अरुण ढूस, उद्योजक दत्तात्रय दरंदले यांच्या शुभहस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टचे उपाध्यक्ष भारत वारुळे, तनपुरे कारखान्याचे संचालक अरुण ढूस, एच व्ही देसाई नेत्र तपासणी केंद्र राहुरीचे डॉक्टर संकेत घोलप, सिद्धांत नेहे, अक्षय निकम आदींचा शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची कॉम्प्युटराईज तपासणी केली. ज्यांना मोतीबिंदू किंवा काचबिंदू आहेत अशांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तब्बल दोनशे दहा रुग्णांच्या डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात आली. शिबिर यशस्वीरित्या पार पडावे यासाठी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश सोनी, रामेश्वर तोडमल, हर्षद ताथेड, किशोर कोबरणे, दत्ता साळुंखे, नितीन डंबाळे, सुनील संचेती, भैया अन्सारी, मोहित ताथेड, प्र-, पत्रकार प्रवीण पाळंदे आदींसह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
गेल्या तेहतीस वर्षाची परंपरा जपत शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं याही वर्षी सामाजिक उपक्रमांतर्गत मोफत नेत्र तपासणी केंद्र या ठिकाणी आज घेण्यात आलेलं आहे. हे केंद्र एच व्ही देसाई नेत्र रुग्णालयाचे नेत्र तपासणी केंद्र राहुरी यांच्या सौजन्याने या ठिकाणी गोरगरिबांसाठी मोफत नेत्ररोग तपासणी या मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. अतिशय स्तुत्य असे उपक्रम या मंडळाच्या वतीनं गेल्या तेहतीस वर्षापासून राबवण्यात येत आहे. एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं हे मंडळ दरवर्षी विविध उपक्रम घेतं आणि त्याचाच एक भाग म्हणून याही वर्षी दीपकजी त्रिभुवन असतील आणि त्यांचे सर्व मित्र परिवार असतील यांच्या या समाजाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. आमच्या सर्व तमाम राहुरी तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं असे सामाजिक उपक्रम हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक असतील त्यांच्यासाठी खूप मोलाचे आहेत. या मोफत नेत्ररोग तपासणीमध्ये सर्व उपचार अगदी पेशंटला पुण्यापर्यंत घेऊन जाणं, आणणं, त्या ठिकाणी त्यांना खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था करणं, लेन्स जर लागत असेल तर लेन्स पण मोफत उपलब्ध करून देणं, हे हे सर्व मोफत या देसाई नेत्र रुग्णालयाच्या मार्फत सर्व सुविधा पुरवल्या जातात. खऱ्या अर्थाने अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आहे आणि नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी नोंदवून या संधीचा फायदा घ्यावा अशी मी शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं त्यांना हार्दिक असे आवाहन करतो आणि दोन शब्द या ठिकाणी.
आज नवरात्र उत्सवानिमित्त शांती चौक मित्रमंडळ राहुरी फॅक्टरी या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. तरी पण आपलं एच व्ही देसाई हॉस्पिटल नेत्र तपासणी केंद्र राहुरी या ठिकाणी नेत्र तपासणीसाठी सहभाग नोंदवला आहे. यामध्ये आपण जे काही पेशंट मोतीबिंदूचे किंवा ज्यांना काही नंबर वगैरे असणार आहे त्यांना मोफत शिबिर मध्ये मोफत ऑपरेशन व चष्मा वाटप करणार आहे.
शांती चौक मित्र मंडळ दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव हा चालू झालेला आहे. तेहतीस वर्ष आज आम्हाला पूर्ण होत आहे. दरवर्षी वेगवेगळे उपक्रम आम्ही शांती चौकात घेत असतो. यावर्षीही पुणे येथील देसाई हॉस्पिटल इथं नेत्रदान नेत्र शिबिर म्हणून आम्ही जे कोणाचे ऑपरेशन असेल, डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन असेल, ते पुणे येथील देसाई हॉस्पिटल हे फ्रीमध्ये करतात. तो आम्ही इथं आज कॅम्प घेतलेला आहे व तर इथं सर्व नागरिकांनी आज सहभाग घेतलेला आहे. तर सर्वांनी या नेत्र तपासणी करून कोणाचे मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, कोणाचे नंबरचे असतील, तर सगळ्यांना मोफत दिले जातील. शांती चौकाचे संस्थापक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मंडळ इथं स्थापित केलं होतं आणि त्यांच्या आदर्श घेऊन आम्ही दरवर्षी नवीन नवीन उपक्रम घेत असतो. सर्व मंडळाचे सदस्य, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, सेक्रेटरी असतील, सर्व मंडळाचे सदस्याचे याच्यात पूर्ण लक्ष देऊन हे कार्यक्रम कसा चांगला पार पडेल सर्व सदस्य याला सहकार्य करतात व सर्व नागरिक आम्हाला प्रोत्साहन देतात. आणि ह्या राहुरी फॅक्टरी येथील कारखान्यावरचे जेवढे कोणी गरजूवंत असतील त्यांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती करतो व थांबतो. जय माता दी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.